आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरामध्ये आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि महावंदना सुकाणू समितीच्या वतीनं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 8:30 वाजता परभणीतल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये भीमसागर उसळल्याचं दिसून आलं. सुरुवातीला डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर धम्मध्वज फडकावून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थित बौद्ध उपासक उपासिकांना पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि पूज्य भदंत पी धम्मानंद यांनी बुद्धवंदना दिली. त्यांच्या मंगल वचनेनं वातावरणात करुणा, प्रज्ञा आणि समतेचा संदेश भारावून गेला. कार्यक्रमाच्या मंचावर रमाताई आंबेडकर तेलतुंबडे, अशोक कांबळे, धोंडीराज खेडकर, विश्वनाथ झोडपे, बाबासाहेब धबाले, DK Tompe, Nagsen Hattiyambire, SM Kamble, Balu Shinde, MM Bare, Suryakant Salve, Gopinath Kamble, Chandrakant Wawale, Avinash Sawant, Sunita Salve, Premlata Salve आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला बौद्ध समाजातील हजारो अनुयायांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजेरी लावली. तर या कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग देखील लक्षणीय दिसून आला. समता सैनिक दलाच्या स्वयंसेवकांनी संपूर्ण कार्यक्रमाला शिस्तबद्धता आणि भव्यता प्राप्त करून दिली.
Parbhani शहरातील शंकरनगर इथं 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नात रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. आज शंकरनगर इथं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वर्षावास समाप्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परिसरातील सर्व बौद्ध बांधवांनी रमाताई आंबेडकर यांचं जंगी असं स्वागत केलं. त्यानंतर त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. बुद्धविहारातील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्ती उपस्थित सर्वांच्या वतीनं पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी भंते पी धम्मानंद, सुरेश शेळके, सुनीता साळवे, प्रवीण देशमुख, प्रशांत सांगळे, धम्मदीप रोडे, एम एम भरणे, बाळासाहेब पानपट्टे, बाबासाहेब धबाले, कृष्णा कटारे, वैभव वाकळे यांची उपस्थिती होती. नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं मागील 9 दिवसांपासून शहरातील विविध भागांमध्ये दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं. या दौडीमध्ये मोठ्या संख्येनं पुरुष, महिला, युवक व युवतींनी उत्साहानं सहभाग नोंदवला. पारंपरिक पोशाख, ढोलताशे आणि जयघोषाच्या गजरामध्ये झालेल्या या दौडींनी संपूर्ण परभणी शहर दुमदुमून गेलं होतं. आज विजयादशमीच्या दिवशी दुर्गामाता दौड अष्टभुजा मंदिरापासून मोठ्या जल्लोषात सुरू झाली. शिवाजी चौक, कच्ची बाजार, माळी गल्ली, सावित्रीबाई फुले पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, स्टेशन रोड अशा प्रमुख मार्गावरून जात अखेर अष्टभुजा मंदिर इथं या दौडीची सांगता करण्यात आली. सप्टेंबर महिन्यात आलेल्या अभूतपूर्व अतिवृष्टीमुळे आणि त्यानंतर आलेल्या पुरामुळे गोदाकाठच्या गावांना वेढा बसला होता. तालुक्यातील अनेक गावांना जोडणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले होते. तर खळी या गावाला येणारा रस्ता बंद झाल्यामुळं हे गाव पूर्णपणे संपर्काच्या बाहेर गेलं होतं. अशा कठीण परिस्थितीत जीव धोक्यात घालून डॉक्टर असोसिएशन ऑफ गंगाखेडचे सभासद आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शिबिरासाठी खळी गावात दाखल होत पूरग्रस्त रुग्णांना वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली. या कार्याचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. डॉक्टर असोसिएशन ऑफ गंगाखेड यांच्या वतीनं 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या खळी इथं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून डॉक्टरांनी सामाजिक बांधिलकी जपत पूरग्रस्तांना आरोग्य सेवा देण्याचा संदेश दिला आहे. विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, सदस्य, श्री शिवाजी फार्मसी कॉलेज परभणी, उपाध्यक्ष, परभणी केमिस्ट पतसंस्था परभणी. सुवर्णपर्व विजयादशमीच्या मंगलमयी दिनी आपल्या जीवनात आरोग्य, आनंद व यशाची अखंड सरिता वाहत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रुग्णसेवा हीच खरी देवसेवा. वैद्यकीय क्षेत्रातील कार्य अधिक सक्षम, सुजाण आणि जनतेच्या सेवेसाठी उपयुक्त हो हीच शुभेच्छा. या दसऱ्याच्या पावनपर्वावर आपल्या कार्याला नवीन ऊर्जा, प्रेरणा व आरोग्याचा विजय लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विजयादशमी दसऱ्याच्या सर्वांना पुनश्च हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, सदस्य, श्री शिवाजी फार्मसी कॉलेज परभणी आणि उपाध्यक्ष, परभणी केमिस्ट पतसंस्था परभणी.
गेल्या अनेक वर्षांपासून जी-7 शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले राजेंद्र डोंगरे यांना दी बुद्धिस्ट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीनं आदर्श प्रशासकीय अधिकारी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं आंबेजोगाई इथं आयोजित 5व्या धम्म महोत्सवामध्ये दी बुद्धिस्ट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीनं सीईओ राजेंद्र डोंगरे यांना सन्मानपूर्वक हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. समतेचा, बंधुत्वाचा आणि सेवाभावाचा संदेश देणाऱ्या या सोहळ्यामध्ये जी-7 शुगर कारखान्याचे जिद्दी आणि मेहनती प्रशासकीय प्रमुख राजेंद्र डोंगरे यांचा सन्मान करण्यात आला. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी महापालिकेच्या स्वतःच्या अनेक मालमत्ता आहेत. महापालिकेनं स्वतःचं उत्पन्न वाढवलं तर अनेक प्रश्न सुटतील. मी विरोधी पक्षात असलो तरी शासनाकडे भांडून निधी खेचून आणतोय. त्यामुळे भविष्यात देखील शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केलंय. प्रभाग क्रमांक 1 मधील नाथनगर भागामध्ये आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा 2 ऑक्टोबर रोजी पार पडला. यावेळी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर संजय गाडगे, अनिल डहाळे, गणेश देशमुख, बबलू नागरे, मोकिंद खिल्लारे, नवनीत पाचपोर, व्यंकट डहाळे, सुशील नरशीकर, पांडुरंग देशमुख यांची उपस्थिती होती. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं आज सेलू इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी सेलूचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरवसे, माजी नगराध्यक्ष मारुती चव्हाण, मिलिंद सावंत, अशोक आंबोरे, प्रदीप जोहिरे, बबन गायकवाड, राजेंद्र पवार, संजय भाग्यवंत गोपेकर यांच्यासह बांधवांची उपस्थिती होती. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या भीषण पूर परिस्थितीनं अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झाले. घरदार, संसार, रोजीरोटी हरवलेले हे बांधव आज मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अशा संकटाच्या काळात परभणी फाउंडेशननं पुढाकार घेत पूरग्रस्तांसाठी मदतीचा दीप प्रज्वलित केला आहे. फाउंडेशननं जिल्हावासियांना पूरग्रस्त बांधवांना वस्तुरूप मदत करा असं आवाहन केलं आणि परभणीकरांनी आपल्या माणुसकीच्या ओलाव्यानं या आवाहनाला भरभरून प्रतिसाद दिला आहे. नागरिकांनी दिलेल्या वस्तूंचं व्यवस्थित संकलन आणि पॅकिंग करून तब्बल 400 मदत किट पूरग्रस्त भागात पोहोचवण्यात आले आहेत. या किटमध्ये कपडे, स्वच्छतेसाठी लागणाऱ्या वस्तू, औषधं, चिवडा अशा दैनंदिन गरजेच्या वस्तूंचा समावेश आहे.
या मदत मोहिमेचा शुभारंभ जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण आणि नितीन लोहट यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. तर हिरवी झेंडी दाखवून ही मदत साहित्य घेऊन जाणारे वाहनांना रवाना करण्यात आलं. त्याच क्षणी परभणीच्या सामाजिक ऐक्याचा नवा अध्याय सुरू झाल्याचं देखील दिसून आलं. ही मदत बाभुळगाव, गुंज, उमरा, मसला तसंच पूर्णा तालुक्यातल्या विविध गावांमध्ये वाटप करण्यात आली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी तहसीलदार सामान्य रामदास कोलगणे, नायब तहसीलदार मिलिंद शिनगारे, महसूल कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पवन खांडके आदींसह अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. परभणी जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महात्मा गांधी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. काँग्रेस कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात गांधीजींच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पुष्पांजली अर्पण करण्यात आली. अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तुकाराम रेंगे पाटील हे होते. या कार्यक्रमात बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, बंडू पातलिंग, बाळासाहेब फुलारी, खदीरलाला हशमी, मिनाज कादरी, सुहास पंडित, सत्तार पटेल, मतीन शेख, दिगंबर खरवडे, अभय देशमुख, गणेश वाघमारे आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातल्या स्नेह शारदानगर इथं असलेल्या श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर संस्थानामध्ये नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं ॲडव्होकेट पवन निकम यांनी मंदिराला भेट दिली व यावेळी त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी प्रदीप कदम, बंडू खरात आदींसह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आज 2 ऑक्टोबर रोजी पूर्णेच्या श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 156वी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची 121वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला संस्थेचे सहसचिव प्राध्यापक गोविंद कदम यांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली देऊन अभिवादन केलं. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.